नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? मस्त आहेत ना? ठीक आहे, मस्तच राहा, आनंदी राहा, हॅप्पी राहा. कारण आपला हा आनंद आपल्यापासून कधी हिरावून घेईल सांगता येत नाही. कारण लोकांना बघत नाही हो आपण आनंदी राहिलेले, आपलेच नातेवाईक है ना, काय असतात कुचकी. तर जाऊ दे, चला. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. सकाळी चहा नाश्ता सर्वांचा झालेला असेल, कारण 10:30 वाजत आलेले आहेत आता. तर मला एक छानसा व्हिडिओ करावा, घडलेली घटना तुमच्यासोबत शेअर करावी. घडलेली घटना म्हणजे कशी, परवा आपण ते टॅलेंट शो कुठला आहे की India Got show आहे ना, तो रणवीर अलिहाबादवाला. तर मला काय वाटतं, सरकार कसं गप्प बसतो की आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या भारतामध्ये अशी जर मुलं एवढं आईवडिलांविषयीच आपल्या इतक्या घाण बोलत असतील, तर पब्लिक तर कशी गप्प बसतील? पब्लिक त्यांना साथ कशी देती, साथ कशी देती, टाळ्या वाजवती असं बोलल्यानंतर, एवढं घाण बोलल्यानंतर आईवडिलांना, आईवडिलांच्या बाबतीत त्यांचे विचार काय ते कळतं. इतकं अश्लील बोलतात हे आपल्याच आईवडिलांबद्दल. तर मला वाटतं हे पब्लिकनी त्यांना साथ दिल्यामुळं हा शो वाढलेला आहे काही, बरोबर आहे की नाही? आज ते किती तर 30 का 35 का किती तर लाख महिन्याला कमवतात म्हणे पैसे ते, एवढा त्यांचं आहे. म्हणजे सरकारला पण फायदा आहे त्यांचा ना. सरकारला फायदा असला तर हे सगळ्या गोष्टी होत्या. त्यात एक मुलगी पण आहे बघा, अपूर्वा म्हणून, समय रैना, हे तिघजण होते त्याच्यामध्ये. ती मुलगी तर एवढा घाण शब्द वापरली, तिच्या शोभत नाही त्या मुलीला असे शब्द बोलायला. कारण एक मुलगी असं बोलली तर काही तिच्या संगतीत मैत्रीण असते त्या पण तशाच चालू करतात बोलायला, आहे की नाही? आणि ह्यांच्या आईवडिलांना माहीत नसतं की आपली मुलं बाहेर शो काय करतात, कदाचित माहीत पण असेल, ते पण त्यांना साथ देत असतील. पहिल्यांदाच तुम्ही जर, हां ठीक आहे, तुम्ही कॉमेडी शो करता तर तुम्ही व्यवस्थित करा, लोकांना हसायला पाहिजे. तर आमच्याकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये सुनील पोल आहे ना, आहे की नाही, पॉल, सुनील पॉल, तो किती छान कॉमेडी करतो. आपला असरानी आहे, परत अजून आपले भरपूर आहेत ना कलाकार हिंदीमध्ये, किती छान छान ते होते. काय हे असं लावलंय आणि आपण बघतोय तो कार्यक्रम, तर पब्लिकनेच ह्या कार्यक्रमाला कुठं तर बघणे किंवा नफरत करणे असं हे पाहिजे, म्हणजे बघायचं नाही पब्लिकने, तर हा पब्लिक शो कमी येतो यांचा. आता हो जाईल म्हणे, काय तर अटक वॉरंट सोडलाय म्हणे, काय तर होईल म्हणे, झालं म्हणे आता. तर म्हणजे समाजामध्ये ना किती काय काय अशा गोष्टी घडतात, तर त्याकडे सरकार दुर्लक्ष का करतं? कारण सरकारचा फायदा आहे, त्यांना पण काहीतरी टॅक्स मिळत असेल, त्यांच्यातून त्यांचा फायदा असेल.
तुम्ही अशा जर शोला महत्त्व देतं सरकार, बरोबर आहे, आणि त्यांच्याकडून जर फायदा होत असेल तर सरकार कशाला आक्षेप घेते? नाहीच घेत ना, घेऊ शकत नाही तो, कारण त्यांना काय देणं घेणं नाही. आपण एकदा आलं निवडून बाद झालं, बाकी गए खड्डे में, असं. बाकीचं काय करायचं आम्हाला घेऊन? तुमची जर येणारी पिढी, लहान मुलं जर हे शिकत असेल तर पुढचा देश कशा होईल, देशाची काय अवस्था होईल? आमच्या वेळेस तर असं काय नव्हतं, आता मध्यम पिढीला पण असं काय नव्हतं. आताच्या पिढीला मुलं जर असे घाणघाण वर्ड आई वडिलांविषयी जर वापरत असतील तर ह्या नवीन नवीन जी पिढी आहे येणारी, अवघड आहे त्यांचं. मग काय देवाची नावं घ्यायच्या ऐवजी हेच नावं घेणार ते. आईवडिलांचं काय म्हणतात ते, आवडेल म्हणे सेक्स करताना बघायला. जर तुम्ही असा शब्द वापरत असाल, किती लज्जास्पद आहे हा शब्द, <clears throat> आहे का नाही? आपल्याला देवाने कपडे कशाला दिलेले आहेत? घालायला दिलेत ना, बरोबर आहे का नाही? काही काही असं ठेवलेलं आहे आपल्याला, देवाने घडवलं आहे, बनवलं आहे तसं, की आपल्या शरीराचे काही शरीराचे अवयव असतात, त्याबद्दल चर्चा करता येत नाही आपल्याला, नाही ना, कारण त्याला अश्लीलतेचं नाव दिलेलं आहे, आहे की नाही? ते जर तुम्ही वापरत असाल तर तुमच्या शोचा काय उपयोग आहे? एवढं त्याला उचलून धरतात पब्लिक शो. खरंच शरम वाटायला पाहिजे ह्या लोकांना. तिथल्या तिथं ना जोड्याने हाणलं पाहिजे ह्यांना, चपलीने हाणलं पाहिजे अशा शोला. ताबडतोब असा शो बंद केला पाहिजे. बंद तर झालायच आता. विचार करा, त्यांनी एवढा सुंदर त्यांनी कॉमेडी करत होता, एका एका अशा वर्डमुळं तो पूर्ण असा म्हणजे त्याचं काहीच आता राहिलं नाही करिअर. बदनाम तर झाला. जर त्यांनी हाच शो पुढं नेला असता, चांगला केलं असतं तर आज कितीतरी चांगला झाला असतो, त्याचा शो आणखीन चालला असता. काही त्यांनी पैशाच्या मोहापायी असे वर्ड वापरले, त्याचा शो सुद्धा बंद पडला आता. नाहीतर तो त्याचे पाठीमागचे शो सुद्धा पाहिले मी, छान होते, बरे होते. <clears throat> किती किती मोठे दिग्गज कलाकारचे त्यांनी ब्रॉडकास्ट केलेलं आहे, मोदीजींकडून त्यांनी पुरस्कार मिळवला आहे. आणि असा मुलगा असे शब्द घसरतोय, असे वर्ड बोलतोय, मग तो कुठेतरी बिघडलेला आहे, थोडासा वाया चाललेला आहे तो थोडासा. त्याला वाटायला की मला लय पदवी आली, मी लय मोठा झाला, मी मोठा कलाकार झालोय, मी सगळ्यांना हसवतो म्हणजे खूप काय मोठा आहे मी, है ना, सगळ्या जगाचं मला श्रेय मिळालं म्हणजे मी एवढा छान काम करतोय पब्लिकसाठी, पब्लिक माझ्यामुळं हसती, पब्लिक माझ्यामुळं आनंदित होती. काय आनंदित होती, बघ आता कसं झालं तुझं हे.
तर मला वाटते पब्लिकनीच काही काही गोष्टीला, जसं आपलं इंस्टाग्रामवर काही लेडीज आहेत, अक्षरशः तुम्हाला सांगते पूर्ण कपडे काढलेले असतात, टिचभर कपडे असतात त्यांच्या अंगावर. इतकी एक तर बाई एवढी अश्लीलता पसरवती ना, तर लोक त्यांना हे करून बघतात. तर त्यासुद्धा व्हिडिओला सरकारने कुठंतरी लक्ष घालायला पाहिजे की छोटी छोटी मुलं असतात, कमीत कमी ते 14-15 वर्षाच्या मुली असतात ना, ते बघतात आणि त्यांचं कसं हार्मोन्स बदलत असते, शरीरामध्ये चेंज होते, ते असे व्हिडिओ बघितल्यामुळं त्यांना सर आकर्षण होतं त्यांचं, हे काय बाबा, हे काय बोलते असं होतं की नाही. कॉलेजमध्ये जातात किंवा शाळेमध्ये जातात, आता 9वी 10वीच्या मुलीसुद्धा आता प्रेग्नंट राहायला लागलेत. विचार करा तुम्ही, काय अर्थ आहे का ह्याला? हे सगळं तुम्ही दृश्य असं दाखवताय. काही काही बायका बघा इंस्टाग्रामला अश्लील वर्ड बोलतात, परत तुम्हाला सांगते छोटेसे एकदम छोटेसे कपडे, हातवारे करतात, बोलतात अश्लीलता. तर मग का नाही मुलं बिघडणार? आणि तुम्ही दोष देता परत त्यांच्यावर, त्यांना दोष देता, तुला कळत नाही का नीट वागायचं. पण ही थांबलं पाहिजे ना कुठं तर. हे प्रकरण जे दाखवतात ना, हे थांबलं पाहिजे पहिल्यांदा कुठं तर. चला, मी काय असं एवढं जास्त शिकले नाही, तरीसुद्धा मला वाटलं एक व्हिडिओ काढावा. सगळेजण व्हिडिओ काढतात चालते, पण आपला हा व्हिडिओ चालेल असं काही नाही की व्हायरल व्हायला पाहिजे असं काही नाही. पण चार लोकांनी जरी ह्यातून काही बोध घेतला तर मला खूप आनंद होईल. आणि आपण जेणेकरून जे अश्लीलता पसरवतात, आणखीन एक मला व्हिडिओ टाकायचा आहे ह्याच्यानंतर, तो टाकेल मी. चला मग बाय. ठरवा तुम्ही आता काय करायचं ते. मला ते बघितल्यापासनं कसं तर व्हायला लागले, त्या पोराचं आयुष्य तर बरबाद झालं, त्याच्या आईवडिलांना काय वाटत असेल. मोठे मोठे एवढं किती छान त्यांनी ब्रॉडकास्ट करत होता, किती पुरस्कार त्याला मिळायला लागलेत. आमचे पुराणे बरे होते बाबा कलाकार, है ना. जॉनी लिव्हर म्हणा, असरानी म्हणा, कितीतरी कॉमेडी होते. आणि ते परेश रावल हे सुद्धा किती छान छान कॉमेडी करत होते, हसून हसून पोट दुखायचं आमचं. चला मग बाय सर्वांना.